Hello everyone, welcome back to our channel X pose fitness club. आज खूप दिवसांनी व्हिडिओ येतो आहे आपला. थोडंसं हेक्टिक चाललं होतं, त्याच्यामुळे काही आलंच नाही व्हिडिओ. तर आज आहे बाबूचा बर्थडे. तुम्ही काल थोडंसं ग्लिम्स बघेल, मी टाकेल ग्लिम्स. काल रात्री त्याचा केक कापला होता 12 वाजता. बाबू, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरे हे बघ, तो आता नाही बघ. बाबूचा बर्थडे आहे, बाबूला सगळ्यांनी विश करा. बाबू, बर्थडे आज तुझा. वा, कुठे चालला तू? फिरायला चालला? चला तर मग आता आपण जाऊया. आपण चाललोय आता कुठेतरी, तुम्हाला गेल्यावर मी दाखवते तसं आपण कुठे चाललोय. चला तर मग. थोडा उशीर झालाय आपल्याला लॉक चालू करायला. आपण आता बसलोय गाडीत, आपण चाललोय आता डेस्टिनेशनला. तर बघू आता आपण कुठे चाललेलो आहे. खूप दिवसांनी शेरीची स्कूल असल्यामुळे टाइम नाही भेटत आहे आता, त्याच्यामुळे आज बाबूचा बर्थडे होता म्हणून आम्ही चाललोय. ते पप्पा रेडी झालेले. बाबू, बाबूचा बर्थडे. इकडे बघू, तुझा ड्रेस दाखव मला. Wow, excited. Watch बघा त्याचं किती मस्त आहे.
अटकलेलं.
चला जायचं आपण. इकडे बघ. Happy birthday क्रियांश.
Thank you.
So आम्ही पोचलोय आता आमच्या डेस्टिनेशनला. लवकरच तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे आहे आता. यांना माहिती नाही अजून, चेरीला, बाबूला का कुठे आले आपण बाबू? Water park. कुठे आले चेरी? नाही, तुम्हाला अजून माहिती नाही आपण कुठे आलेलो आहे. सो आता आपण पोचलो डेस्टिनेशनला, चेकिंग करू, मग तुम्हाला सांगते मी कुठे आलेलो आहे आपण. चला तर मग. आम्ही इथे थोडं आमची अजून आम्ही लवकर आल्यामुळे ना अजून आम्हाला रूम नाही भेटले, तर आम्ही इथे थांबलोय. हे खेळत आहेत दोघं जण. मस्त व्ह्यू आहे. हे असे कॉटेज आहे, खूप सुंदर आहे, मस्त आहे. नेचर पण खूप छान आहे इकडे. थोडं पावसाचं वातावरण वाटतंय, पाऊस आताच पडून पडून गेलेलं आहे. चिखल बघू शकता तुम्ही. छान आहे कॉटेज. आपण संध्याकाळी आता बघू, स्विमिंग पूलला पण जायचंय. स्विमिंग पूलच्या इकडे गेली का मी दाखवते तुम्हाला. खूप छान आहे. सो आता आम्ही चेकिंग केलेली आहे. हे आहे आमचं कॉटेज. तर ही रूम आहे, मी तुम्हाला दाखवते. रूम खूप मस्त आहे, खूप सुंदर अशी रूम आहे. ही जी आहे ना ही वुडनची आहे. वेगवेगळे कॉटेजेस पण आहे, विलास पण आहे इथे. खूप छान आहे. हे आहे टी सेट, टी साठी आहे. टीव्ही आहे. चेरी, मस्त वाटते ना? चला तर आता आपण चाललोय बाबूचा केक कापायला. चला तर मग.
काय रे?
चलतो भलत आहे.
ये काढ.
चला, जायचंय का केक कापायला जायचंय?
कसा वाटला रूम विचार ना. विचार ना, रूम कसा वाटला?
रूम कसा आहे? मस्त आहे.
चांगला आहे. वुडन.
वुडनचं आहे, असं टेंट सारखं आहे, कॉटेजेस सारखं आहे ऍक्च्युली ते. तर आज मला वाटतं गर्दी नाही आहे जास्ती, काय माहिती होईल का नाही. आता आमचा चेकिंगचा टायमिंग होता 12चा.
जाऊ दे, आपल्याला गर्दीशी काय करायचं?
मस्त रूम आहे.
गर्दीशी काय करायचं? कॉफी बिफी आपल्याला आहे इथे.
चला, कॉफीचं दाखवलं मी, कॉफी आहे, टी आहे. चला.
मस्त बरं रूम.
गुल्लक आहे गुल्लक. <laughs> चला आता बाबूचा केक कापू. 2 कॉटेज बुक केलेले, हे एक आहे आणि हे एक आहे. तर इथे आहे बाबू.
फोटोही नाही.
2 मिनिटं बाबूची तयारी दाखवते मी. बाबू बर्थडे boy.
Birthday boy, say hi.
अह, अभि बाबूचा केक कापायचा आहे.
See see
तो कसा उड्या मारतोय बघ, Excited.
see birthday boy.
चला आपण आपल्याला केक कापायचा आता. बर्थडे बॉय आलेला आहे, त्याचे कपडे बघू शकता, खूप छान कपडे ना बाबू. हा कितवा ड्रेस आहे? हा केक आहे त्याचा, आता केक कापू.
Welcome welcome.
हा आहे सिटिंग एरिया इकडचा. केक दाखवा बाबूच्या बर्थडेचा, वरतून खोला. बाबू इकडे, आवडलं तुला? इकडे बघ, इकडे बघ बाबू.
एका पायाच्या
ए बाबू, तुझे शूज दाखव.
लाईट लागत नाही एका बाजू.
वाव, बाबूला नवीन शूज घेतलेत लाईटचे.
आपण रात्री
हाय बाबूच्या बर्थडेचा केक.
मस्त आहे.
वाव.
बाबू, केक कसा आहे बघ.
मस्त केक आहे.
Start.
Happy birthday to you.
Yes.
Happy birthday to you. Happy birthday dear Kriya. Happy birthday to you.
Happy birthday Kriyansh. Kriyansh, Kriyansh, इकडे बघ. Happy birthday.
चला आता बाबूचा बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आता आम्ही चालले स्विमिंग पूल मध्ये. बाबू स्विमिंग पूल मध्ये जायचंय.
पाऊस आला तरी लगेच.
इकडे बघ, कपडे चेंज करा मग स्विमिंग पूल मध्ये जा.
चेंज करू आपण.
असंच सांगितलं.
केक कटिंग झालेलं आहे. आता थोड्या वेळाने आधी स्विमिंग पूलला जाऊ, मग जेवण करू. चला तर मग आज आपण उद्या आपलं चेकआउट आहे, आज दिवसभर आहे आपण. तसं मी तुम्हाला सांगते, खूप छान आहे असा हा विल्ला. विला नाही, ॲक्च्युली कॉटेज आहे.
हे घेऊन जा.
तर हे एक्झॅक्टली कुठे मी सांगेल तुम्हाला लोकेशन ते. चला तर मग आपण चेंज करू आणि जाऊ स्विमिंग पूलमध्ये. चला, चेंज करून झालंय, आता लागली भूक, तर आम्ही चाललोय जेवायला.
चला.
बाबू, भूक लागली?
तुझ्याकडे बोलली.
चला बघू आता काय काय जेवायला तिथे. ए थांब. आता जेवण झालंय आमचं, बघू शकतात हे दोघं जेवत आहे. यांचं चाललंय तिथे, बघताय स्विमिंग पूलला जायचंय त्यांना, त्याच्यामुळे त्यांची घाई चालू आहे. इथे जेवण चालू आहे यांचं. जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे. आमचं श्रावण असल्यामुळे आम्ही नाही पकडलं इथे.
See guys, see guys, see guys. <laughs>
तर याला आहे चिकन. काय आहे जेवायला बघा जेवणाला काय आहे?
You want to buy sip, want to try sip, chicken and salad.
chicken
That's it.
Salad.
And soup, chicken soup.
भरपूर जेवायला भरपूर होतं.
पण आपण ते घेणार.
चिकनचा रस्सा, चिकन चिल्ली, नगेट्स होते, हराभरा कबाब. जेवण खूप छान आहे आणि रिसॉर्ट पण छान आहे. म्हणजे किमतीच्या मानाने जेवण पण मस्त आहे आणि रिसॉर्ट पण छान आहे. आता आम्ही चालले थोडे स्विमिंग पूलला.
चांगले.
स्विमिंग पूलला गेल्यावर आम्ही फोन यांचे चालली घाई स्विमिंग पूलला जायची. कुठे जायचंय बाबू? आता झोपून घे ना थोडं, नंतर जाऊ आपण.
जाऊ दे यंदा.
बरं ठीक आहे, चालेल, चला जाऊ.
माझ्याकडे मी लक्षात ठेव.
आता वाजले 7:30. मगाशी आम्ही जेवण झाल्यावर आम्ही झोपलो होतो. त्याच्यानंतर आलोय स्विमिंग पूल मध्ये. जास्त काही शूट करायला झालंच नाही, त्याच्यामुळे आता आहोत आम्ही स्विमिंग पूल मध्ये. 7:30 झालेले आहे. बाबूचा बर्थडे होता, बाबूचा बर्थडे संपत आलाय आता.
हो.
बाबू इकडे, बाबूचा बर्थडे होता. बाबू ये. चला आता आम्ही जेवण करू थोडं. मी तुम्हाला दाखवते आपण खेळणारे गेम्स. गेम खेळायला गेलो तेव्हा आम्ही दाखवतो. चला
ये इकडे.
तर आमचं झालंय आता स्विमिंग पूल मधून खेळून ना बाबू. बाबू दमलाय आता. तर आता आम्ही वाजले 9:30, आता जेवण करू. थोडंसं फ्रेश झालो, आंघोळ केली. बाबू कसं वाटलं तुला? चांगलं वाटतं? कसं झालं तुझा बर्थडे?
तुला झालं तुला.
आवडला तुला? Very good. चला आता मग आता आम्ही जेवण करू आणि थोडंसं राऊंड मारू. दाखवते मी तुम्हाला जेवण करायला गेल्यावर. जेवण पण खूप छान आहे. आता फक्त स्टार्टर केलं, खाल्लो, खाऊन झालं आमचं चिकन क्रिस्पी आणि लॉलीपॉप. तर आता बघू जेवणाला काय आहे. बाबू हॅपी? तर आता जेवण झालंय आमचं. आम्ही आलो इथे वरती. हे बघा काय खेळत आहे. थंडी खूप आहे. बाबू काय खेळतोय? इथे खूप मस्त आहे खेळायला, चेस वगैरे, कॅरम आहे. हे दोघं काय खेळत आहे?
स्नूकर. ठीक आहे, आम्हाला येत नाही पण आम्ही ट्राय करतो.
स्नूकर खेळत आहे. <laughs> इतक्यात जेवण झाले, थोडं राऊंड मारतोय.
हे म्हणजे मी बघितलं नाही.
मस्त वातावरण आहे इकडे. खाली गेली का मी दाखवते. मस्त आहे, खूप छान. कॅरम पण आहे, सापशिडी आहे. सगळ्यांचं जेवण झालंय.
मस्त होता आजचा दिवस. चला, तुम्ही खाली गेल्यावर दाखवते. मस्त इकडचं रिसॉर्ट पण खूप छान होतं, हे मस्त होतं. चला, आपण आता थोडंसं खेळू आणि मग जाऊ. तर वाजले आता 11:30. तर इथेच मी लॉग एंड करते. कसा वाटला तुम्हाला लॉग नक्की सांगा. बाबूला परत एकदा हॅपी बर्थडे बाबू, हॅपी बर्थडे क्रियांश. <laughs> चला तर मग आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.